महापालिकेच्या अग्निशमन विभागाच्या 35 दिवसापूर्वी प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी म्हणून नेमणूक केलेल्या संपत भगत, लिपिक MB नरके यांनी NOC देण्यासाठी लाखो रुपये उकळल्याचं प्रकरण उघडकीस आलं. प्रशासक जी श्रीकांत यांनी रात्री 2 जणांना तडकाफडकी निलंबित केलंय.
शहरातील व्यावसायिक इमारतींना अग्निशमन यंत्रणा बसवणे बंधनकारक आहे. यंत्रणा बसविल्यानंतर अग्निशमन विभागाची NOC घ्यावी लागतं. मागील काही वर्षांपासून अग्निशमन विभागात NOC देण्याच्या मुद्द्यावर मोठा भ्रष्टाचार सुरू होता. मात्र तक्रार देण्यासाठी कोणी पुढे येत नव्हते. अनेक व्यावसायिक नागरिक पैसे देऊन काम करून घेत असत. सर्व काही नियमानुसार असेल तरी विभागातील अधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागत होते. NOCसाठी पैसे हा अलिखित नियमच झाला होता. शहरातील एका व्यावसायिकानेही NOCसाठी अर्ज केला होता. प्रकल्प मोठा असल्यानं त्यांनाही पैशाची मागणी करण्यात आली होती. त्यांनी मुख्य अग्निशमन अधिकारी भगत, फायरमन असलेले आणि लिपिक म्हणून काम पाहणारे MB नरके 1.5 लाख रुपये दिले. एवढे पैसे घेतल्यानंतर दोघांनी परत त्यांच्याकडे 2.5 लाख रुपयाची मागणी केली. शेवटी हा सर्व प्रकार त्यांनी प्रशासक जी श्रीकांत यांना सांगितला आणि सर्व प्रकारची खातरजमा शहानिशा केल्यानंतर बरंच काही तथ्य आढळून आलं. प्रशासक यांनी दोघांना निलंबित करण्याचे आदेश दिले. निलंबनाचे आदेश रात्री काढले प्रशासनाला शक्य नव्हते, त्यामुळे आदेश निघणार आहेत. या प्रकरणी प्रशासक यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी या प्रकरणाचा दुजोरा दिला. निलंबनाचे आदेश देण्यात आल्याचं सांगितलं. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.